नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कोळंबी भात किंवा Kolambi Rice म्हणा तुम्ही म्हणू शकता, कोलंबी पुलाव म्हणू शकता. आज आपण बनवतोय. त्याचं साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, काय काय घ्यायचं आहे ते, आणि त्या कोलंबीला मसाले काय काय लावलेत, किती प्रमाणात लावलेत ते सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण थोडासा व्हिडिओ स्किप झाला आहे रेकॉर्ड करायला, मिक्सिंग मसाले वगैरे घालताना, त्याच्यामुळे. तर आता आपण बघूया रेसिपी कशी बनवायची. Kolambi Rice बनवते वहिनी, त्यासाठी साहित्य आपण बघतोय. इथे मसाला वगैरे सगळं लावून कोकम पण आगळ लावलं ह्याला, तिखट मीठ हळद, मालवणी मसाला लावलेला आहे.
कोकम मालवणी
आणि हे बघा तांदूळ वहिनी किती आहेत इथे, दोन पेले तांदूळ आहेत.
दोन पेले, दोन वाट्या
साधारण पाव किलो तांदूळ आहे, स्वच्छ धुवून निथळून ठेवलेला आहे. आणि फोडणीसाठी तयारी बघा, इथे कांदा घेतलाय, मिरची घेतले, स्लिट करून घेतलेले आहे बघा, दोनच मिरची आहेत, टोमॅटो एक आहे, बटाटा एक असा चिरून घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट. एवढं साहित्य आपण घेतोय, बाकी मसाले आपण नंतर लावू. इथे बघा पाणी घेतले आपण, दोन पेले जे आपलं तांदूळ घेतले त्यासाठी इथे बघा पाच प पाच पेले पाणी घेतले आपण, अडीच पट पाणी आहे साधारण प्रमाण. कढई मग कढईमध्ये बघा तेल घेतलंय, मिरची फोडणीला टाकले, खडे मसाले आपले दाखवायचे राहिले. इथे दालचिनी आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, चार चार घेतलेले आहेत, एक मोठी इलायची आहे आणि तेजपत्त्याची पानं आहे. मसाले करत कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आता. फोडणीला बघा आपण खोबरेल तेल वापरले, टाटाच आहे बघा. त्याने काय होतं वहिनी,
नाही, सुगंध छान येतो, पदार्थ चांगले होतात, पदार्थ पण चांगले होतात.
सुगंध चांगला येतो, पदार्थ चांगले होतात.
आणि ते तेल,
हां,
व्हर्जिन कोकोनट ऑइल. कांदा हां ह्याच्यावर म्हणजे तो हे झाला की नाही आपण गुलाबी नाही, ट्रान्सपरंट.
कांदा गुलाबी, हां बोलतो गुलाबी, ओके. हां, एवढाच आपल्याला हे करायचं, ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला कांदा भाजायचा आहे बघा, जास्त भाजायचं नाही आहे.
हां,
आता आलं लसूण पेस्ट टाकले. आलं लसूण पेस्ट नंतर टाकण्याचं कारण ते लागू नये.
लागू नये, खाली चिकटतं ना,
हां,
कांद्यावर टाकली की खाली चिकटत ते.
बटाटे टाकूया. बटाटे जरा मिळून यायला मदत होते जरा.
बटाटा टाकलाय.
एखादाच बटाटा म्हणजे
हां हो ना, एकच बटाटा टाकायचा, जास्त नाही.
हो. एक उभा चिरून टोमॅटो, कारण आपण कोलंबीत पण आंबट घातलंय ना, जास्त आंबट आवडत नाही.
हां, टोमॅटो बघा इथे एकच आपण उभा चिरून टाकलाय, कारण आगळ टाकलेलं आहे आपल्याला.
बिया काढून टाक.
आपण जेव्हा मॅरिनेटेड करून ठेवले ना कोळंबी तेव्हा, त्याच्यामुळे जास्त आंबट होऊ नये म्हणून एकच टाकायचा. इथे बघा चिकन मसाला ॲड करते वहिनी. तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेता घ्या, इथे एव्हरेस्टचा टाकलाय एक एखाद चमचा.
एखाद चमचाच घालायचा, जास्त नाही. कारण ऑलरेडी खडा मसाला घेतलाय ना, मग ते खूप गरम गरम म्हणजे असं खायला उन्हाळ्यात नको वाटतं ना जास्त गरम.
हां, सगळं घालून झाल्यानंतर बघा कोळंबी टाकते ह्याच्यामध्ये.
मोठी जम्बो कोलंबी आहे, त्याच्यामुळे पंधरा वीसच कोलंबी टाकलं.
हां, ही बघा मोठी कोळंबी आहे आणि त्याच्यामुळे आपण ती थोडीशी ठेवले, त्याचं फ्राय करणार आहे आपण.
जम्बो
आणि मसाला कर आणि ह्याच्यामध्ये बघा एक पंधरा एक आपण ह्याच्यामध्ये टाकलेत, एवढ्या साधारण बास होतात तेवढ्या तांदळासाठी.
आले आता आले तुम्ही.
तुमच्याकडे छोटी असेल तर जरा जास्त घाला.
कुकर खाली ठेवूया ना जरा.
आता बघा थोडंसं परतून झाल्यानंतर तांदूळ ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे.
हा बासमती अख्खा घेतलेला.
हा तांदूळ बासमती आहे, अखंड. छान हे परतून घ्यायचं. तेलामध्ये आधी थोडं फ्राय करून घ्यायचं आहे का तांदूळ?
हं.
डायरेक्ट आता पाणी टाक.
आता पाणी घालायचं. हे म्हणजे हे परतून घ्यायचं चांगलं, थोडंसं मीठ घालायचं
हां,
परतून झाल्यावर. म्हणजे मग तांदूळाला ते कोलंबीचं प्रमाण बरोबर झालंय को जम्बो असल्यामुळे.
थोडंसं
म्हणून थोडंसं किंचित तांदळापुरतं एक अर्धा एक चमचा.
आपण मॅरिनेट करताना आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, पण आता भात आपण ह्याच्यात तांदूळ ॲड केले त्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता हे छान परत एकदा परतून घ्यायचं. आता हे छान परतून झालंय बघा. ह्याच्यात उकळलेलं हे पाणी घालायचं. प्रमाण लक्षात ठेवा, एका कपला एक कप तांदळाला अडीच वाटी पाणी.
हां,
हे बघा, आपण कुकरमध्ये हा भात करतोय, त्याच्यामुळे आता थोडीशी उकळी आलेली दिसते बघा. आता आपल्याला ह्याला झाकण लावून कुकरचं दोन शिट्ट्या आपल्याला हे काढून घ्यायचं की आपला भात रेडी होईल.
मंद ह्याच्यावर ठेवायचं म्हणजे किंवा मीडियमवर ठेवा.
मंद ह्याच्यावरच ठेवायचा. हां, साधारण किती मिनिट लागते?
पाच सहा मिनिट पाच सहा मिनिटात शिजेल
हा ना, पाच ते सहा मिनिटांनी शिजून जाईल.
शिजेल. मग अशी कोथिंबीर ॲड करायची राहून गेली ती, म्हणजे लगेचच कुकरचं झाकण उघडलंय म्हणा.
कोथिंबीर मगाशी थोडीशी कोथिंबीर घाला. हो, कोथिंबीर राहिली होती म्हणून झाकण पटकन लगेच काढून घेतलंय. आणि आता कोथिंबीर घालून परत थोडंसं हलवून कुकरचं झाकण लावून ह्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्या, आता आपण गॅस बंद करूया. ची शिट्टी झाली आहे बघा. आपण थोडंसं प्रेशर गेल्यानंतर ते बघतोय भात आपला तयार आहे का बघूया. वा, तांदूळ शिजलेला आहे, छान झालाय, दिसतोय छान. आपण नंतर टेस्ट करून बघूया. थोडा हलवून घ्यायचा, अगदी एक हे करून घ्यायचं. झाकण पुन्हा लावू नका, हा थोडासा जास्त शिजलेला दिसतोय पण मोकळा आहे, म्हणजे असं कुठे एकदम चिकट नाही झालेला, शीतं वेगळी दिसतात. असं थोडासा हलवून ठेवून द्यायचा. तर भात आपला रेडी आहे बघा,
नाही, मऊ नाही झालाय, बरोबर झालं.
हा ना. तर भात आपला रेडी आहे, थोडंसं सर्व करून दाखवतोय आपण. तर भात रेडी. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.